नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व दिले गेले आहे. घर बांधण्यापासून ते त्याची सजावट आणि आतील वस्तूंची मांडणी करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत वास्तूचे महत्त्व आहे. किचनपासून बेडरूम, वॉशरूम तसेच घरात ठेवलेल्या झाडांच्या दिशांना खूप महत्त्व देण्यात आले आहे. वास्तूनुसार अशी काही झाडे आहेत जी घरात लावल्यास व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. पण ही रोपे लावताना योग्य दिशेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पैसा, सुख, शांती, समृद्धी आणि चांगली नाती निर्माण होण्यासाठी मनी प्लांट कुठून आणावा आणि तो घरात कोणत्या दिशेला लावावा हे आज आपण पाहणार आहोत. मनी प्लांट तर प्रत्येकाच्या घरात असतो, तरीही आपण म्हणतो आमच्या घरात मनी प्लांट आहे, आम्हाला याचा काहीच फायदा होत नाही, पैशांमध्ये वाढ होत नाही, पैशाला पैसा लागत नाही, नाती टिकत नाहीत. पण तुम्हाला हे माहीत आहे का, मनी प्लांट जर आपण योग्य दिशेला ठेवला तरच तो आपल्यासाठी फायदेशीर ठरतो. कोणाकोणाच्या घरामध्ये तर अगदी अंगण भरून दारामध्ये पूर्ण झाडावर मनी प्लांट गेलेला असतो. एखाद्याच्या घरामध्ये मनी प्लांट बरेचसे असतात पण काही फायदा नसतो. आणि एखाद्याच्या घरामध्ये मनी प्लांटचे एकच रोपटे असते पण त्यांच्या घरात भरभराट असते, कारण तो योग्य दिशेला ठेवलेला असतो. आज आपण हेच बघणार आहोत. सुरुवातीला हे बघू की मनी प्लांट आणायचा कुठून. आता बरेच जण म्हणतात की मनी प्लांट हा चोरून आणायचा असतो, पण तसे अजिबात नाही. चोरून मनी प्लांट अजिबात आणायचा नाही. चोरी करणे ही वाईट गोष्ट आहे. चोरी करणे हे पाप आहे. चोरी केलेले वाईट कर्म आपल्याला भोगावेच लागणार. त्यामुळे चोरून मनी प्लांट कधी आणायचा नाही. पण तुमचा जवळचा नातेवाईक असेल किंवा तुमची ओळखीची व्यक्ती असेल आणि ती खूप श्रीमंत असेल, म्हणजे त्यांची आर्थिक स्थितीही सुधारत जात आहे, असे तुमच्या ओळखीतलं कुणी असेल तर त्यांना मागून त्यांच्याकडून तुम्ही मनी प्लांटची एक फांदी आणू शकता. कारण मनी प्लांट हा मुळापासूनच लावावा असं काही नाही. त्याची एक फांदी जरी लावली तरी मनी प्लांट हा वाढतो. जर अशा कोणी तुमच्या नातेवाईकांनी जर तुम्हाला मनी प्लांट दिला तर जरूर त्याच्याकडून मनी प्लांट घेऊन या आणि तो आपल्या घरामध्ये लावा आणि बघा तो मनी प्लांट जसा जसा वाढेल तशी तशी तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल आणि तुमची जी बिकट परिस्थिती आहे ती चांगली होईल. हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. आणि जर असं नसेलच कोणी ओळखीचा तर आपण नर्सरीमधूनही विकत आणू शकतो.
पण नर्सरीमधून आणताना एकदम फ्रेश, खूप चांगला म्हणजे असा मनी प्लांट की तुम्ही डोळ्यांनी बघितला की तो तुम्हाला आवडायला पाहिजे, असा फ्रेश मनी प्लांट आणावा. त्या मनी प्लांटचा कलर एवढा ग्रीन असायला हवा की आपण त्याला पाहिल्यावर आपल्या डोळ्यांना एक शांतता मिळायला हवी, आपला मानसिक ताण कमी व्हायला हवा. असा जर तुम्हाला मनी प्लांट नर्सरीमध्ये दिसला तर तो मनी प्लांट घ्यायचा. मनी प्लांट आपण कोणत्याही दिवशी आणू शकता, त्याला कसलेही बंधन नाही. तो घरी आणायचा. तुम्ही तो बॉटलमध्ये पाण्यामध्येही लावू शकता किंवा कुंडीमध्येही लावू शकता, कशातही तुम्ही लावा. आता तो ठेवायचा कुठे की जिथे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आपली बिघडलेली नाती, आपले जे कोणासोबत पटत नाही ते पटायला लागेल, आपली नाती टिकतील, आपले मित्र मैत्रिणी सोबत, नातेवाईकासोबत नाते घनिष्ठ होतील, लोक आपल्या कामाला येतील, आपल्या नवऱ्याला त्याच्या कामांमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळेल. आपल्या घरात जर काही पैशाच्या अडचणी असतील तर त्या दूर होतील, पैशाला पैसा लागेल आणि धन प्राप्तीचे मार्ग निर्माण होतील. यासाठी नेहमी मनी प्लांट आपल्या घराच्या किंवा आपल्या हॉलच्या पूर्व दक्षिण या दिशेला ठेवावा. या दिशेला का ठेवायचा? कारण ही पैशाची दिशा आहे, ही शुक्राची दिशा आहे. शुक्र ग्रह धन, दौलत, आरामदायक जीवन, ऐश्वर्य हे सगळं शुक्र देतो, म्हणून मनी प्लांट हा पूर्व दक्षिण दिशेला ठेवायचा. तुम्ही मनी प्लांट पाण्यातही ठेवू शकता, कुंडीतही लावून ठेवू शकता आणि त्याच्यावर नेहमी दोन दिवसाला, चार दिवसाला, किमान आठवड्यातून दोन वेळा तरी पाण्याचा स्प्रे करायचा आहे. मनी प्लांटची जी पाने आहेत ही नेहमी ग्रीन दिसायला हवीत. मनी प्लांटची पाने जेव्हा एकदम हिरवी असतात, फ्रेश असतात, तेव्हा ते पण आपला तणाव कमी करतात, आपल्या घरात भरभराट आणतात, चांगल्या गोष्टीला, पैशाला आकर्षित करतात. त्यामुळे मनी प्लांटची पानेही नेहमी फ्रेश असायला हवीत आणि मनी प्लांट हा कधीही खाली झुकता नसावा. आपल्याला आपल्या घरातला पैशाचा प्रवाह वाढवायचा आहे, आपली परिस्थिती चांगली करायची आहे. त्यामुळे जेव्हाही तुम्ही मनी प्लांट घरात आणता त्यावेळी काठी जमिनीत खोचा आणि त्या काठीवरून मनी प्लांट वरती चढवा. मनी प्लांट नेहमी वरती चढवायचा, कारण आपल्याला आपली आर्थिक परिस्थितीही सुधारायची आहे, खाली आणायची नाहीये. त्यामुळे मनी प्लांट नेहमी वर चढणारा असावा, तो पूर्व दक्षिण दिशेला असावा. आणि जेव्हा मनी प्लांटची पाने पिवळी होतात, वाळतात, तेव्हा ती हाताने कधीच तोडायची नाहीत. एक कात्री घ्यायची आणि कात्रीने तेवढेच पान तोडायचे आणि फेकून द्यायचे.
कधीच मनी प्लांटला हाताने ओढायचे नाही आणि तोडायचे नाही. मनी प्लांटला आठवड्यातून एक दिवस उन्हात ठेवायचे आणि बाकीचे दिवस पूर्व दक्षिण या आपल्या घरातील कोपऱ्यामध्ये ठेवायचे. याने तुमच्या लक्षात येईल की हळूहळू तुमच्या घरात पैशाला पैसा लागत आहे, धनप्राप्तीचे मार्ग निर्माण होत आहेत. तुमचा व्यवसाय असो वा नोकरी असो त्यामध्ये तुमची प्रगती होत आहे. तुमचे प्रमोशन झाले आहे किंवा व्यवसायामध्ये तुमचा व्यवसाय वाढलेला आहे असे बरेच फरक तुम्हाला दिसतील. तुमची जी कोणासोबत नाती बिघडलेली असतील तर तीही सुधारतील. म्हणजे मनी प्लांट जर योग्य दिशेमध्ये आपण ठेवला तर तो आपल्याला खूप लाभ देतो. त्यामुळे मनी प्लांट आणा आणि तो पूर्व दक्षिण कोपऱ्यामध्ये ठेवा. आणि अगोदर जर तुमच्याकडे मनी प्लांट असेल आणि तो तुम्ही योग्य दिशेला ठेवलेला नसेल तर तो योग्य दिशेला ठेवा आणि त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.